हा एक नंबर लिंगोबाचा डोंगर बघा, आपला कर्नाळा अभयारण्याचा किल्ला कसला दिसतोय, ढग एकदम जबरदस्त आलेले आहेत, खूप मस्त दिसतोय. ऐंशी किलोमीटर एकूण झालेलं आपले ऐंशी किलोमीटर आणि आपण खामगाव क्रॉस केलाय. आता खामगावच्या इथे फक्त थोडंसं काम चालू होतं, तर शंभर दोनशे मीटरसाठी तिथे आता खड्डे झाले म्हणून खडी टाकत होते, तर त्याच्यात थोडं ट्रॅफिक झालं होतं. पण इथून पुन्हा एकदा रस्ता एक नंबर रस्ता आहे, मजा येते गाडी चालवायला पण. हा बघा, हा व्ह्यू आहे ना एक नंबर. पुई गाव लागतं खामगाव नंतर. पुई गावच्या इथे सुंदर व्ह्यू आहे. इथे भिवंडी दरबार म्हणून एक ढाबा आहे आणि त्याच्या बाजूलाच हा एवढा जबरदस्त व्ह्यू आहे. मित्रांनो हे बघा, आता आम्ही इथे आलेलो आहोत मानगाव एस सी डेपो आणि त्याच्या बाजूला इथे वडापाव आला आहे एक सेंटर. तर आम्ही बऱ्याच वेळा बघायचो इथे खूप गर्दी असते दिवसाची, आणि आज पहिल्यांदा इथे योगायोग आला, आम्ही वडापाव खातो इकडे. कसं आहे? चांगलं आहे. इरमने पण वडापाव घेतलाय. बाबू कसं वाटलं तुला वडापाव? कसं आहे? तसाच, म्हणजे हा रिव्ह्यू सर्वात जगात भारी होता तसाच. तर मी पण खाऊन घेतो वडापाव. आपण आहोत मोरबा घाटामध्ये आणि मस्त धुकं पडले, एक नंबर. सगळ्या गाड्या अगदी मस्त संत गतीने चालल्या आहेत रांगेत. आणि इरम पहिल्यांदाच धुक्यामध्ये प्रवास करते ना बाबू. हे बघा, आता ना आम्ही साई गावामध्ये आलोय आणि इथे थांबलो. शौकत पान शॉप आहे, इथे आम्हाला सगळे बिस्किट्स वगैरे घ्यायचे होते, तर आता सगळं घेऊन झालेलं आहे. बिस्किट, चॉकलेट, मस्त दुकान आहे, सगळं मिळतं इकडे. <laughs> घेतलं का सगळं? शेवटची फेरी बोट एवढ्या वादळात वेशीवरून आलेली आहे बागमांडल्याला. हे बघा, आता आम्ही फेरी बोटने प्रवास करतोय बागमांडल्यावरनं. आता चाललोय आपण वेशवीला आणि गाडी जेटी फेरी बोटमध्ये फक्त दोन आहेत, एक इनोव्हा आहे आणि आपले ॲव्हेंजर. आणि जबरदस्त वादळ आहे, तुम्ही बघताय केवढं वादळ, लाटा बघा कसल्या उडतात. आणि आता आपल्याला समोर जायचं आहे, समोर आपली वेशवीची जेटी आहे. सीझनच्या वेळेला गाडीचा आता गणपती येतील तेव्हा ही खणगिल्याला आपण या बोटीने प्रवास केला, पण काल रात्री या बोटीने आलो. बघा आता ही येते समोरून बागमांडल्यावरनं. तर आपण काल रात्री आलो, एवढं वादळ होतं आणि त्या वादळाच्या चक्करमध्ये आपली खाऊची पिशवी त्या बोटीच्या तिकडे कॅबिनमध्ये राहिलेली आहे. तर आता बघूया तो घेऊन येतो काय म्हणून. ही बघा, ही आपली खाऊची पिशवी आहे, खूप सारा खाऊ आहे. हा इरमने एकदम शोधून शोधून आराध्यासाठी आणि तिच्यासाठी निवडलेला होता आणि आता आपल्याला पिशवी मिळालेली आहे. बघा हा स्पॉट बघता एक नंबर आहे, एक नंबर. लास्ट टाइम पण दाखवलेला आपण. बघा आपण इथून आलो वेशवीवरून, असे आलो फेरी बोटने आणि हा इथे स्पॉट आहे. खूप मस्त, खूप मस्त.
हो हो, आणि किती उंचावरून येतोय तो. तर वरती अजून आहे तो आपल्याला दिसत नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला स्पॉट कसा वाटला ना नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा एक व्ह्यू बघा, वेळास गावामध्ये येता येता हा एक जबरदस्त व्ह्यू आहे, एक नंबर. हे बघा, एवढे मस्त झरे आहेत, एकदम सेफ झरे, सेफ, जास्त उंच नाही आहेत हे. आपलं जास्तीत जास्त आपण दोन माळ्यापर्यंत बोलू शकतो आपली बिल्डिंग मुंबईला. आणि किती आहेत बघा रांगेत. आता पाऊस बंद आहे, एकदम पाऊस थांबलेला आहे, आणि तरी सुद्धा झरे छोटे छोटे चालूच आहेत. आणि असे बरेच झरे आहेत, पुढे सुद्धा आहेत, आपण पुढे पण बघूया. हा बघा, आता पुढे आलो, इथे अजून एक छोटासा झरा झालाय. छोटा म्हणजे मोठाच आहे आपण, जबरदस्त. हा एक नंबर वॉटरफॉल आहे, एकदम मस्त सेफ छोटासा. आणि इथे समोरच घर आहे बघा, हे होमस्टे आहे. या होमस्टेच्या एकदम समोरच, म्हणजे कुठे जायलाच नको लांब, अगदी समोरच छोटासा वॉटरफॉल.
मित्रांनो, आम्ही काल रात्री आलोय अकरा वाजता रात्री. शेवटची जेटी आम्हाला बोट मिळाली अकरा वा दहा वाजून दहा मिनिटाची आम्हाला फेरी बोट मिळाली, शेवटची होती. एवढं वादळ होतं, तुम्ही बघितलं, थोडंफार शूट केलं आपण, पण खूपच अंधार होता आणि एवढ्या वादळात ते बोट घेऊन आले. आणि एक बाईक होती आपली ॲव्हेंजर आणि एक इनोवा होती. आम्ही रात्री दहा दहाची बोट पकडली आणि आम्हाला घरी पोचायला अकरा वाजले. तर तुम्ही बघितलं असेल की रस्ते पाऊस असल्यामुळे जास्त काही शूट नाही केलं, पण रस्ते एक नंबर होते. मध्ये मध्ये शंभर दोनशे मीटरचे असे काहीतरी पॅच होते, थोडेसे खराब होते, पण बाकी रस्ता एक नंबर. आणि मानगाव नंतर तर जबरदस्त रोड आहे, त्याच्यात तर प्रश्नच नाही आहे. आपल्या अगदी वेळासमध्ये येईपर्यंत रस्ता खूप मस्त आहे. तुम्हाला जर गणपतीसाठी जर कोणाला आपल्याला श्रीवर्धन बागमांडला किंवा वेळासला यायचं असेल तर तुम्ही फेरी बोट मार्गे येऊ शकता, रस्ता खूप मस्त आहे. आणि तुम्हाला आमचा प्रवास कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर लवकर व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.